Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आज होळीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आपण आज होळीच्या निमित्ताने पुरणपोळी करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवणार आहे की पुरण कसं तयार करायचं म्हणून. तर ही छोटी जी वाटी आहे, तर ह्या वाटीने मी म्हणजे मला जेवढं पाहिजे पुरण मी तेवढं बनवणार आहे, कारण ह्या वाटीने मी 3 वाट्या डाळ घेतली होती आणि एक तांब्या पाणी घालून मी याच्यामध्ये उकळ आल्याच्यानंतर शिजायला घातलेली ती डाळ. एक ते 1.5 तांबे पाणी घातलं होतं मी, कारण मला आमटी बनवायची तर त्याच्यासाठी मला थोडंसं पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये, म्हणून मी जास्त पाणी घातलेलं होतं. तर हे बघा, आता मी डाळ शिजायला घातली, तर याच्यामध्ये थोडंसं एक पळी तेल घातलं आहे आणि चवीनुसार चिमूटभर मीठ घातलेलं आहे. तर आता याला मी कुकरला झाकण लावून ठेवणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस दाखवते. तर आता तोपर्यंत मी जे कांदा भजी करायची त्याचं मी आता पीठ हे करून घेणार आहे, म्हणजे भिजायला ठेवणार आहे. तर आता कुकरला झाकण लावून घेऊ आणि आपण आता 2 ते 3 शिट्ट्याच्या मस्त काढून घेते. आपल्याला मस्त छान गाळ शिजून घ्यायची डाळ, म्हणजे जास्त आपल्याला जेव्हा मिक्सरला फिरवायची डाळ पुरण बनवायचं त्यावेळेस हाट जात नाही. तर आता आपण मी कुकरला झाकण लावून ठेवून घेणार आहे. हे बघा, छान अशी डाळ शिजून घेतली मी आता मस्त एकदम छान अशी गाळ शिजण्यात आली डाळ. हे बघू शकता तुम्ही, लगेच असे हात लावले की मॅश होते. आणि इकडं मी 3 वाटी डाळ घातली होती हरभऱ्याची शिजायला, तर मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला जर जसं गोड म्हणजे गोडाचं प्रमाण कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. आणि ह्या डाळीतलं जे पाणी आहे मी आमटीसाठी काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, मस्त घट्ट पाणी निघलं आहे त्याच्यामध्ये. मी थोडंसं जास्त पाणी घातलं होतं, कारण अशा डाळीतलं ज्या पाण्याची आमटी खूप छान लागते भातासोबत खायला, मस्त एकदम पुरणपोळीची आमटी. तर हे बघा, इकडे मी आता कढई गरम करायला ठेवलेली. आता आपण याच्यामध्ये साजूक तूप घालून घेऊ 2 चमच, कारण हे जे गूळ आणि डाळ आहे आपल्याला साजूक तुपामध्ये मस्त अशी हे करून घ्यायची आहे. तर हे बघा, साजूक तूप घालून घेतलेले मी. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घेऊ. पूर्ण डाळ घालून घ्यायची आणि त्याच्यासोबतच हा जो गूळ आहे हा मी मस्त असा बारीक करून घेतलेला आहे, तो घालून घेते पूर्ण 1 वाटी. आणि थोडीशी विलायची घालून घ्यायची, विलायची पावडर. तर तुम्ही बघू शकता आपण आता याचं ते कढईत घालून घेतले. आता आपल्याला खालीवर करून मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आता एक गुळाला पाणी सुटल्याच्या नंतर मस्त तुपामध्ये छान असं भाजून झाल्याच्या नंतर मस्त पुरण होतंय छान एकदम भारी, पेढ्यासारखं पुरण लागतंय खायला. मस्त असं खालीवर करून घेऊ आपण. तर हे बघा, छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं याचं गुळाचं पाणी होईल. तर हे बघा, हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला असं खालीवर करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी होत आहे लगेच.
खूप मस्त लागतं हे पुरण खायला गुळामधलं. तर बघा, हे पाणी आटूस तर मी आता पीठ मळून घेते, गव्हाचं पीठ मळून घेते पुरणपोळीसाठी. आणि तुम्हाला हे पूर्णपणे आता मस्त कोरडं झाल्यावर दाखवते, कारण मी याला फुल गॅसवर थोडंसं कोरडं करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान आपल्याला पुरण काढता येईल. तर बघा, इकडे पीठ मळून घेतलं आहे मी आता, आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घालून मळून घेतलेलं आहे, कारण मोबाईल पकडायला कोणी नव्हतं, त्यामुळे मी दाखवलं नाही कणिक पीठ मळताना. आणि हे बघा, इकडे छान असं पुरण आता पुरणच म्हणते डाळ आता गुळ टाकल्याच्या नंतर पूर्ण अशी छान कोरडी झाली. आता आपण याला थंड होऊन देऊ आणि मिक्सरमध्ये काढून देऊ. मग मस्त अशी पेढ्यासारखी मऊ लुसलुशीत डाळ आहे. आता ही थंड झाली का मी मिक्सरमध्ये पुरण काढते. आता गॅस बंद करणार आहे, कारण पूर्ण कोरडी झाली आता. हे बघा, छान अशी दाखवते तुम्हाला. हे बघा, एकसारखा गोळा तयार होतोय आता. 5 ते 10 मिनटं थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत पीठ पण छान असं भिजलं जातं आहे. आणि तुम्हाला दाखवते मिक्सरमधून काढून मी पुरण आता. तर हे बघा, छान असं गार झालं आहे आता हे. आता आपण हे जे पुरण आहे ते मिक्सरमधून काढून घेऊ. तुम्हाला पूर्ण पुरण काढून दाखवते पूर्णपणे आता मिक्सरमध्ये मी. बघू शकता तुम्ही, असं छान असं मस्त पुरण निघालं आहे, एकदम एकदम मस्त असं पेढ्यासारखं पुरण झालं आहे. आणि असं आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे, म्हणजे छान मिक्स पुरण निघतंय. आता मी तुम्हाला पोळी लाटून दाखवते पूर्ण. तर छान असा उंडा घ्यायचा आहे छोटासा. आणि त्याला आतमधून थोडंसं तूप लावायचं आहे.
इथं म्हणते काय?
तर हे बघा, छान अशी पुरणपोळी लाटली. आता आपण याला मस्त असं तव्यावर घालून घेऊ.
छान असं साजूक तूप घालून घेऊ आपण याच्यावरून मस्त. तुम्ही पुरणपोळी पाहू शकता, छान मस्त साजूक तूप लावून आता पलटून घेणार आहे मी पुरणपोळी असं. तरी बघा, असे छान साजूक तूप लावून घेतले आता याला मी. आणि आता मस्त छान पोळी बघा किती टम फुगली. तुम्ही अशा प्रकारे मस्त असं पुरण करून बघा, खूप छान पोळ्या होतात. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.